पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीनं सासवड येथील वाघिरे महाविद्यालयात आयोजित जिल्हा क्रीडा महोत्सव घेण्यात आला. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीनं घेतलेल्या क्रीडा महोत्सवात सासवड येथील वाघिरे महाविद्यालयाच्या प्रांगणात दोन दिवस झालेल्या स्पर्धांमध्ये जिल्ह्याच्या विविध शाळांतील खेळाडूंनी जिगरबाज खेळी करत उपस्थितांची मने जिंकली.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे या वार्षिक जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आजचा सांगता दिवस आहे आणि मनापासून या स्पर्धे क्रीडा स्पर्धेमध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सर्व महाविद्यालय, अम, अ, शाळा आणि प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, शिक्षक, विद्यार्थी या सर्वांनी मोठ्या संख्येने भाग घेतलेला आहे. दरवर्षी अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धेमधून विद्यार्थी चांगले क्रीडेमध्ये प्रावीण्य होतात आणि त्यामुळे या संस्थेची, अ, श-, संस्थेची जी प-, प्रगती आहे ती शैक्षणिक प्रगतीसुद्धा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात होते. आणि त्या दृष्टिकोनातून संस्थेचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब, अ, उपाध्यक्ष माननीय राजेंद्र घाडगे साहेब, मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, त्याचबरोबर खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख पवार सर आणि सर्वजण महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी हे सहभागी होत असतात. आणि आजचा शेवटचा दिवस आहे. स्पर्धा चांगल्या निकोप वातावरणात पार पडलेल्या आहेत आणि सर्व विद्यार्थी आणि, अ, अ, विद्या ज्यांना ज्यांना बक्षीस मिळालं त्यांनी सर्वांना मेडल आणि प्रशस्तीपत्रक मिळालं, त्यामुळे सर्व आनंदित होते. अशाच, अ, क्रीडा स्पर्धा पुढच्या वर्षीसुद्धा संस्था संस्थेतर्फे भरवण्यात येतील आणि त्याबद्दल मी सर्वांनी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
आठ ते दहा वर्षापासून पुणे जिल्हा शिक शिक्षण मंडळाच्या वतीनं हे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षी वीसशे चोवीस वीसशे पंचवीस या सालाकरता जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आपण आयोजित केलेल्या होत्या. काल आपण या स्पर्धांचं उद्घाटन केलं आणि आज त्याचा समारोप होत आहे. उद्घाटनासाठी पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आपले गोसावी साहेब आले, त्यांच्या हस्ते या उद्घाटन झालं आणि चांगले त्यांनी विचार व्यक्त केले. या स्पर्धा आयोजित करण्याचा संस्थेचा मुख्य उद्देश असा की आपण नेहमी जे अकॅडमिक म्हणतो अशाच प्रकारचं ज्ञान आवश्यक आहे असं नाही, तर त्याचबरोबर सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा हे ज्ञान मुलांना दिलं पाहिजे. आणि म्हणून साधारण आठ ते दहा वर्षापासून आपण एक ह्या क्रीडा स्पर्धा आयोजित करीत असतो. या क्रीडा स्पर्धामध्ये एक सांघिक काही स्पर्धा असतात, काही वैयक्तिक वैयक्तिक सभा असतात. काल सांघिक स्पर्धा झाल्या, आज साधारण वैयक्तिक सभा घेण्यात आल्या आणि मुलं अतिशय हिरिरीनं भाग घेतात. पुणे जिल्ह्याच्या आपल्या ज्या ज्या शाखा आहेत, शाखा मुळ शिक्षक आणि विद्यार्थी आनंदाने त्या तयारी करून या स्पर्धेसाठी येत असतात आणि आपलं जास्तीत जास्त यश कसं मिळेल हा प्रयत्न करीत असतात. वैशिष्ट्य असं की दरवर्षी मुलांच्या उत्साहामध्ये आम्हाला वाढ होताना दिसत असते. शिक्षकसुद्धा त्याच पद्धतीनं परिश्रम घेतात आणि आपली शाळेचे किंवा वैयक्तिक जास्तीत जास्त बक्षिसं कशी मिळतील असा प्रयत्न करीत असतो. यावर्षी साधारण ही जबाबदारी आपण इथं ह्या भागात सासवडमधील आपल्या वाघिरे कॉलेज यांच्यावर आणि आपले फार्मसी कॉलेज यांच्यावरती टाकली होती. इथे प्राचार्य शेळके सर आणि प्राचार्य चव्हाण मॅडम यांनी त्यांच्या स्टाफच्या वतीनं अतिशय सुंदर इथं व्यवस्था केली होती. त्यांचा स्टाफ इथे का अगदी का कामाला लावला होता आणि सुंदर व्यवस्था केली होती. आणि म्हणून या निमित्तानं मी मुद्दाम असं म्हणेल की दोन्ही प्राचार्य आणि त्यांचा स्टाफ यांनी अतिशय सुंदर व्यवस्था आजच्या शेवटच्या क्षणापर्यंत केली आहे. त्यांचे ते या निमित्तानं मी आभार मानण्याची संधी घेतो. असंच या प्रकारे दरवर्षी अशा सभा होतील. Thank you.
Pune जिल्हा शिक्षण मंडळ ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था आहे. सन एकोणीसशे एक्केचाळीस साली स्वर्गीय बाबुरावजी घोलप या ऋषितुल्य व्यक्तीने या संस्थेची स्थापना केली. त्या काळामध्ये त्यांना जाणवलं की ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा अंधकार आहे, पुण्यामध्ये शिक्षणाची गंगा वाहत आहे आणि म्हणून या विचाराने ते प्रेरित होऊन ग्रामीण भागामध्ये सुरुवातीला साडेतीनशे शाळा त्यांनी गावठी शाळा काढल्या आणि नंतर मग त्यांनी आपलं लक्ष सेकंडरी म्हणजे माध्यमिक भागाकडे वळवलं. माध्यमिक भागाकडे जवळजवळ आज जवळजवळ साठ सत्तर आपल्या शाळा आहेत आणि त्याच्यानंतर मग आपले कॉलेजेस आज जवळजवळ वीस ते पंचवीस कॉलेजेस तयार झालेले आहेत. उद्देश हा की ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षण मिळावं आणि पुढं जसजसे या संस्थेचा विकास होत गेला, या संस्थेच्या विकासामध्ये त्या काळचे नेते म्हणजे रामकृष्ण मोरे साहेब असतील, मामासाहेब मोहोळ असतील, शंकरराव घोलके असतील, ह्या सर्वांनी या संस्थेसाठी फार मोठं योगदान दिलं. आणि आता दोन हजार सहा सालापासून संस्थेचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांनी घेतलं. त्यांनी शिक्षणाची गुणवत्ता तर वाढवलीच, पण त्याबरोबर शिक्ष आपल्या संस्थेचे इन्फ्रास्ट्रक्चर कसं वाढेल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर वाढत गेलं आणि ही संस्था एक आदर्श शिक्षण संस्था म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते. तर संस्थेचे आता जे पदाधिकारी आहेत त्यांच्या लक्षात आलं की शिक्षणाची आपण विद्यार्थी संख्या वाढत चाललेली आहे, जवळजवळ आज नव्वद ते नव्वद हजारापर्यंत आपले विद्यार्थी गेलेले आहेत. मग गुणवत्ता वाढली पाहिजे या दृष्टिकोनातून नुसती गुणवत्ता वाढून उपयोगाचं नाही, तर शैक्षणिक ही प्रगती झाली पाहिजे आणि ही शैक्षणिक प्रगती होत असताना विद्यार्थ्यांचा मानसिक विकासही झाला पाहिजे, शारीरिक विकासही झाला पाहिजे आणि शारीरिक विकास होण्यासाठी ह्या स्पर्धा आपल्या संस्थेच्या पातळीवर घेतल्या जातात. गेली तेरा वर्षे म्हणजे दोन हजार बारापासून ह्या स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये बुद्धिबळ असेल, त्यानंतर तायकोंदो असेल, कराटे असतील, नंतर उडी म्हणजे वैयक्तिक आणि सांघिक असे खेळ की जेणेकरून विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास होईल. शिक्षणाची प्रगती होत असताना शारीरिक विकास फार महत्त्वाचा आहे. मुला मुलामध्ये हे गुण उत उतरलेच पाहिजेत की आपण नुसते नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, शहाण्णव टक्के मार्क मिळून उपयोगाचं नाही, तर आपलं शारीरिक विकासही झाला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून संस्थेनं आपल्याच पातळीवर ह्या स्पर्धा सुरू केल्या आणि आज जवळजवळ साडेतीन हजार विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. ही खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे की साडेतीन हजार म्हणजे ग्रामीण भागातले जवळजवळ दीडशे किलोमीटरच्या परिसरातले विद्यार्थी या ठिकाणी येत असतात आणि मोठा आनंद घेत असतात. म्हणजे ही आनंदाची एक संधी संस्थेने त्यांना उपलब्ध कर करून दिलेली आहे. आणि गेला बारा ते तेरा वर्षापासून या याच्यामध्ये आम्हाला अशी वाढ झालेली दिसून येते. शिक्षकही उत्साहानं भाग घेतात, पालकही उत्साहानं भाग घेतात आणि विद्यार्थी उत्साहानं भाग घेतात. दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची संख्या वाढत चाललेली आहे. याच्यावरून आम्हाला असं समजलं आहे की जसा संस्थेची शै शैक्षणिक प्रगती म्हणजे आज दहावी आणि बारावीचे रिझल्ट पाहिले तर महाराष्ट्रामध्ये आमचे एक नंबरचे रिझल्ट लागलेले आहेत गेले अनेक वर्ष, गेले चार पाच वर्ष. म्हणजे राज्य लेवलला असेल, विभाग लेवलला असेल की जिल्हा लेवलला असेल, अशा पद्धतीने आमचे ते रिझल्ट आणि त्या रिझल्टबरोबर आता हे अशा पद्धतीनं शारीरिकही म्हणजे आपले शैक्षणिक आणि त्याचप्रमाणे हे क्रीडा स्पर्धेचं नियोजन. तर यामध्ये आम्हाला आमच्या संस्थेच्या आता सांगितल्याप्रमाणे सर्व पदाधिकारी म्हणजे आमचे अध्यक्ष साहेब हे अजितदादा पवार साहेब जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचं आम्हाला फार मोठं या याच्यामध्ये त्यांचा सहभाग म्हणजे करा तुम्ही संस्थेसाठी मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि बहुजन समाजाची ही संस्था आहे, बहुजन समाजातल्या मुलांना हे सगळं दिलं पाहिजे, हे ते एकंदरीत त्यांचे विचार असतात आणि त्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही हे सगळं करत असतो. तर गेली आता जवळजवळ तीन चार दिवस म्हणजे अगोदर बुद्धिबळ स्पर्धा झाल्या, त्याच्यानंतर कालपासून ह्या स्पर्धा सासवडमध्ये दोन दिवस चालल्या. कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागेल अशा पद्धतीने निर्विघ्नपणे ह्या परत स्पर्धा पार पडलेल्या आहेत. सगळी मुलं शिक्षक आनंदाने आपापल्या घरी पोचलेले आहेत. तर खरोखर संस्थेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आमच्या ह्या सर्व ज्यांनी हे आयोजन केले त्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.
Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने कालपासनं या वाघेरे महाविद्यालयाच्या प्रांगणावर जिल्हा क्रीडा स्पर्धा पार पडल्या. कालच्या स्पर्धेबद्दल सर्वांनी भाष्य केलेलं आहे, परंतु आजच्या ज्या स्पर्धा होत्या त्या इंडिव्हिज्युअल, त्याला आपण रनिंगच्या स्पर्धा असतील किंवा लांबुडी, उंचउडी आणि त्याचबरोबर थाळी, गोळाफेक अशा वेगवेगळ्या स्पर्धा या प्रांगणावर घेण्यात आल्या. आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे जे विद्यार्थी होते, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या विधि-, विविध शाखेंमधनं अकरा गट केलेले, त्या अकरा गटांमधनं विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. आणि आज दिवसभर या स्पर्धा पाहत असताना एवढं इतकं लक्षात आलं की विद्यार्थ्यांचे शिक्षक आणि त्यांनी घेतलेली वर्षभरांची मेहनत त्या विद्यार्थ्यांवर आणि विद्यार्थ्यांनी जे नैपुण्य मिळवलं, अगदी दोन सेकंदात तीन सेकंदात पहिला दुसरा नंबर मुलांचे येत होते. त्याच्यावरूनच लक्षात येतं की शिक्षकांनी घेतलेले कष्ट आणि विद्यार्थ्यांनी या ग्राउंडवर दाखवलेली मेहनत ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळ गेली अनेक वर्षे या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे जे क्रीडा विभागातील विद्यार्थी आहेत ते केवळ महाराष्ट्र लेवललाच त्यांचं नामोल्लेख किंवा त्यांचं नावलौकिक व्हावं असं नाही, तर इंटरनॅशनल नॅशनल लेवलवर देखील गेली सातत्याने आठ दहा वर्षे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या विविध शाखेमधील विद्यार्थी या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. आणि मला नेहमी आनंदाने सांगावंसं वाटतं, अभिमान आहे त्या गोष्टीचा की पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या या स्पर्धेमुळे अनेक विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र शासनाचा जो एक शिवछत्रपती अवॉर्ड असेल किंवा अर्जुन पुरस्कार असतील ते तर ते मिळवलेच आहेत विद्यार्थ्यांनी, परंतु अनेक विद्यार्थिनींनी इंटरनॅशनल लेवलवर वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेले आहेत. आणि केवळ त्यांनी मिळवले म्हणून अभिमान नाहीये, तर पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं जो काही एक नाव आहे, नावलौकिक आहे, ते भारताच्या बाहेर देखील विद्यार्थ्यांनी त्याचा नाव नाव केलेलं आहे. ही बाब पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने किंवा पुणे जिल्हा शिक्षण मंडळासाठी अतिशय अभिमानास्पद आहे. आणि मी त्या संस्थेमधला एक सेवक म्हणून काम करत असताना अशी बातमी किंवा अशा बात वाचल्यानंतर तो मनापासून आनंद होतो. आणि कदाचित इथून पुढे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने केवळ क्रीडा स्पर्धाच आयोजित करायचं ठरवलेलं आहे का तर नाही, कदाचित पुढच्या वर्षीपासनं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे की सांस्कृतिक विभागामध्ये देखील अशा प्रकारच्या स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी घेतल्या पाहिजेत. महाविद्यालय किंवा शाळेमध्ये केवळ आपण एज्युकेशन देतोय का तर देतोच आहोत, परंतु विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मग तो क्रीडा प्रकार असू देत किंवा सांस्कृतिक असू देत किंवा आणखीन त्यांच्या अंगी असणाऱ्या कला, या सर्व कलेना प्रोत्साहन देण्याचं काम पुणे जिल्हा शिक्षण मंडळ गेली अनेक वर्ष सातत्याने करत आहे आणि इथून पुढेही करत राहणार आहे. आम्हाला एवढ्याच गोष्टीचा आनंद आहे की या विद्यार्थ्यांना ह्या सर्व गोष्टी दिल्यानंतर ते विद्यार्थी स्वतःचं नावलौकिक करतात, त्याचबरोबर महाविद्यालयाचं, शाळेचं आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं नावलौकिक करतात. हा अभिमान सर्वात मोठा आमच्यासाठी आहे. आणि दुसरा एक अभिमान आमच्यासाठी आहे की पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, या सर्व गोष्टीसाठी त्यांचा सर्वांनाच, पदाधिकाऱ्यांना आणि शाखेतील सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं ते काम सातत्याने करत आहेत. आणि तोच एक मोटिवेशन या सर्व विद्यार्थ्यांना नेहमीच प्रेरणादायी ठरतं आणि ती प्रेरणा घेऊनच हे विद्यार्थी स्वतःचा खेळ दाखवतात आणि तो खेळ निश्चितपणाने महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. त्याबद्दल मी विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि पदाधिकाऱ्यांचं देखील मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पदाधिकारी अशा स्पर्धेच्या माध्यमामधनं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतायत. धन्यवाद.
की दोन हजार बारापासून आपण या ठिकाणी स्पर्धा आयोजन करत आहोत. संस्थेचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या प्रेरणेने या आपण संस्थेचं आयोजन करतोय. दरवर्षी आपण जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजन केल्या. या स्पर्धामध्ये सामान्यपणे सुरुवातीला गट पातळी आणि त्यातून विजयी संघ या ठिकाणी जिल्हा स्तरापर्यंत येतात. यामध्ये विशेषतः खो खो, कबड्डी, ॲथलेटिक्स आणि व्हॉलीबॉल या गेमचा समावेश होतो. त्याचबरोबर तायक्वांदो, कराटे, बुद्धिबळ आणि योगासन. आणि विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये दोन हजार बारापासून आमच्या संस्थेला व शाखेला आत्तापर्यंत असंख्य असे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती विद्यार्थी मिळालेत. आम्ही सर्व शिक्षक या ठिकाणी पंच म्हणून काम पाहतो. त्याचबरोबर या स्पर्धेकरता विशेष म्हणजे सर्व राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पंचसुद्धा आम्हाला सहकार्य करतात. या स्पर्धेनिमित्ताने संस्थेच्या वतीनं विद्यार्थ्यांची निवास व्यवस्था, त्याचबरोबर भोजन व्यवस्था अतिशय उत्तम अशी होते. त्याचप्रमाणे सर्व खेळाडूंना यथोचित किट असं दिलं जातं आणि याद्वारेच संस्थेतून भविष्य काळामध्ये सुद्धा आशियाई किंवा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आमचे मुलं चमकतील याबाबत शंका नाही. धन्यवाद.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थेचे सर्व आदरणीय पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार पुणे जिल्हा शिक्षण मंडळ दरवर्षी या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करत असतं. वाघिरे महाविद्यालय सासवड या ठिकाणी झालेल्या या स्पर्धा आहेत. याच्यामध्ये पाच ते सहा हजार विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारामध्ये भाग घेतला. या स्पर्धा घेत असताना संस्थेचा उद्देश एकच आहे की ग्रामीण भागामध्ये जी क्रीडा संस्कृती रुजवली जावी आणि यातून येणारे जे खेळाडू आहेत ते आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन त्यांनी संस्थेचं, राज्याचं, देशाचं नाव मोठं करावं या दृष्टिकोनातून या स्पर्धा घेतल्या जातात. आणि या स्पर्धा सुरू झाल्यापासून संस्थेच्या क्रीडा इतिहासामध्ये बरेच नामांकित खेळाडू झाले आणि जे आंतरराष्ट्रीय पातळीवर असेल किंवा राष्ट्रीय पातळीवर असेल त्यांनी आपलं स्वतःचं नाव, आपल्या शाळेचं नाव आणि महाविद्यालयाचं नाव हे उंचावलेलं आहे. या स्पर्धा घेताना या सर्व शाळांमधील क्रीडा शिक्षक असतील, क्रीडा संचालक असतील, हे या क्रीडा स्पर्धा आयोजित करत असतात आणि मैदानावर ते काम करीत असतात. गेल्या दोन दिवस झालेल्या या स्पर्धांमध्ये जे खेळाडू विजयी झाले ते पुढे जाऊन संस्थेच्या विविध क्रीडा प्रकारामध्ये, राज्याच्या विविध क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतात आणि आपलं नाव उंचावत आहेत.
या स्पर्धा घेण्यासाठी सर्व क्रीडा शिक्षक आणि क्रीडा संचालक यांनी बरीच मेहनत घेतली आणि संस्थेचे जे स पदाधिकारी आहेत त्यांनी या सर्व क्रीडा शिक्षकांच्या ज्या मागण्या असतील किंवा खेळाडूंसाठी ज्या सोयीसुविधा असतील त्या अतिशय चांगल्या पद्धतीने पोहोचवल्या. आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळ मला वाटतं ही राज्यातील पहिली संस्था आहे की जी विद्यार्थ्यांना अतिशय नाममात्र दरामध्ये फीमध्ये ॲडमिशन देते. जर खेळाडू एखादा आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळलेला असेल आणि तो पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये जर प्रवेशासाठी आला तर संस्था त्या फीमध्ये नव्वद टक्के इतकी फी त्याला माफ करते. आणि मला वाटतं ही महाराष्ट्र राज्यातील पहिली संस्था असेल की अशा पद्धतीने खेळाची संस्कृती रुजावी, वाढावी आणि ती जोपासली जावी म्हणून प्रयत्न करत आहे. या अतिशय चांगल्या स्पर्धा घेतल्याबद्दल मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आम्हा सर्व क्रीडा शिक्षकांच्या वतीनं आभार मानतो आणि या स्पर्धेमध्ये जिंकलेल्या आणि जे पराभूत झालेले आहेत अशा सर्व खेळाडूंचं अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या पुढील क्रीडा कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं नाव प्रिया रवींद्र मरगज आहे. मी P D English medium आकुर्डीमध्ये study करते. तर अ, मंदार सर हे माझे स्पोर्ट्स टीचर आहेत. मी आता अ, पुणे जिल्हा शिक्षण मंडळ यांनी अ, आयोजित केलेले अ, स- धावण्याच्या स्पर्धेमध्ये शंभर मीटरमध्ये मी अ, प्रथम आले. बट माझ्यासोबतच ज्या जे कोण सहभागी मुली होत्या अ, त्यांनी देखील खूप अ, म्हणजे छान प्रकारे त्यांचं अ, हे केलं, म्हणजे परफॉर्म केलं खूप छान प्रकारे. अ, तर माझं ठीक आहे, मी चांगली पळते अ, कारण मला ट्रेनिंग वगैरे दिली जाते. बट त्या बाकीच्या ज्या मुली पार्टिसिपेट होत्या तर त्या ग्रामीण भागातून आल्यामुळे त्यांना अ, पाहिजे तेवढं ट्रेनिंग न मिळता पण ते एवढे छान पळाल्या. अ, ते म्हणजे अ, पुणे जिल्हा शिक्षण मंडळामुळे, कारण अ, ते त्यांना एवढं सपोर्ट करतात आहे की त्यांना पण पुढे जायचा एक चान्स मिळावा म्हणून त्यांना thank you बोलेल मी.
दुसऱ्या दिवशी प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून ॲथलेटिक्स स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर नितीन घोरपडे, प्राचार्य राजश्री चव्हाण, संस्थेचे रजिस्ट्रार सीताराम अभंग, विशेष कार्यकारी अधिकारी प्रमोद जाधव, क्रीडा विभागाचे प्रमुख श्याम भोसले, समन्वयक डॉक्टर रोगेश पवार, शारीरिक शिक्षण संचालक ऋषिकेश कुंभार, सर्व क्रीडा शिक्षक व क्रीडा पंच उपस्थित होते. संस्थेतील विविध विद्यालयांच्या वाघोली, खानापूर, आकुर्डी, ओझर, पौड, निमगाव केतकी, सुपे, नसरापूर, न्हावरे, आकुर्डी महाविद्यालय व हडपसर महाविद्यालय असे एकूण अकरा गटात कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल या सांघिकसह ॲथलेटिक्समध्ये लांब उडी, थाळीफेक, गोळाफेक, धावणे, रिले स्पर्धा संपन्न झाल्या. विजयी झालेल्या स्पर्धकांना खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, उपसचिव एल एम पवार, सहसचिव ए एम जाधव, सासवड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंडित शेळके, फार्मसी महाविद्यालयाच्या प्राचार्य राजश्री चव्हाण, अकाउंटंट गोरख सोंडकर यांच्या हस्ते प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस वाटप करण्यात आलं.